हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे शुक्रवार, तर वीरा विहान गेलेत स्कूलला. मी सकाळचं मॉर्निंग रुटीन शेअर नाही केलं आहे, कारण सकाळी खूप माझी धावपळ होती. आज कसं नॉनव्हेज डे असल्यावर ह्यांनासुद्धा भाकरी वगैरे लागतात. तर आत्ता ते नाश्ता करत बसलेत हॉलमध्ये आणि बोंबील आणि भाकरी बनवली मी नाश्त्यासाठी. तर ते मला बोलले मी कांदा वगैरे सगळं कापून देतो तुला. देवपूजेची ची पण तयारी त्यांनीच केली, आत्ताच त्यांनी देवपूजा केली. तर कसं तो दोघांची एकमेकांना हेल्प असेल ना तर पटापट कामं होऊन जातात. आता दुपारचं त्यांना बोलली तुमच्या आवडीचं काहीतरी आणा, त्यांना मच्छी खूप आवडते. मग त्यांना म्हटलं येताना मच्छी घेऊन या. आता खात बसले, थोड्या वेळाने जातील ते बाहेर. सकाळी वीरा विहानला जेव्हा ते स्कूलला घेऊन जात असतात ना, तर तसेच ते भट्टीवर जातात, तिथे बघून येतात काय काम आहे, कसं आहे ते. आणि मग परत आल्यानंतर थोडी मला हेल्प करतात. त्याच्यापुढे देवपूजा, घरातलं सगळं आवरणं, सगळं सगळं सुरू असतं. पण मदत खूप करतात ते, कधी कधी जेवणसुद्धा बनवतात. मी बऱ्याचदा त्या गोष्टी शेअर केल्या तुमच्यासोबत. आज वीराच्या पप्पांनी केले देवपूजा आणि त्यांचा पण आता नाश्ता पाणी झाला, चालले आता ते बाहेर चहा पिऊन. द्या. आज नाश्त्यांना मस्तपैकी बोंबील केलेत आणि थोडे जास्त केलेत, कारण ना वीरा विहानला पण खूप आवडतात. मग ते दुपारी येऊन खातात स्कूलवरनं आल्यावर, त्याच्यामुळे थोडे जास्त केले. आणि आहे भाकरी. चला मी पटकन आता नाश्ता करून घेते. आणि मला हा असा अशा पद्धतीचा नाश्ता खूप आवडतो, त्याच्यामुळे आवडीचा बेत आहे आज. आज घरातली ना खूप लवकर माझी कामं आवरली आणि वाटणं पण मी काढून ठेवलेत. आणि आठवडाभराची आलं लसणाची पेस्ट काढलेली असली ना की काही टेन्शन नाही राहत. तर मच्छी आणणार आहेत म्हणून मच्छीचं वाटण आणि आलं लसणाची पेस्ट काढली. पावणे बारा नाही होत तर विहानच्या स्कूलमधनं कॉल आला की त्याच्या अचानक पोटामध्ये दुखायला लागलं आहे. तर त्याला सोडलं आहे त्यांनी, आता एक वाजता तो येईलच स्कूलमधनं. आणि सकाळीच तो जाताना खूप बोलत होता, मम्मी मला बरं नाही वाटत आहे, वोमेटसुद्धा झालं त्याला. पण हे बोलले की नको आता तीन दिवस सुट्टी झालेली, त्याच्या आधी पण लवकर आलेला तो. मग त्याच्यामुळे मग ते बोलले की जाऊ दे त्याला, तिथं फ्रेंड्समध्ये गेल्यावर अभ्यास वगैरे केल्यावर बरं वाटेल. पण नाही, आता परत त्याला पेन व्हायला लागला. मग मगाशी प्रिन्सिपलला लेटर लिहायला सांगितलं, तो फोटो काढून पाठवला. त्याच्या पुढे ह्यांना बोलली काहीतरी घेऊन या मच्छी, कारण अजून यायचा पत्ता नाही. एक वाजलाय आणि सगळी तयारी करून झाले, भात पण घालून झालाय, फक्त मच्छी व्हायची आहे. पण आता दोघं येतील त्या गडबडीमध्येच मला पटापट पटापट जेवण करायला लागेल.
निनाली.
काय
नीट.
पेपर नाही नीट सोडवला?
नाही.
काय आलेलो मला बोलवले कधी?
तुलाच बोलवलंय. हा, उद्या.
हां,
हा.
तुला यायला लागेल, तुला यायला लागेल, यायचं तुला.
कंप्लेंट आली ना तुझी? ओके ओके ओके, हो येईन मी.
सगळ्या मुलांचे मम्मी पप्पा येत आहेत.
हो मी पण येणार. मीटिंग आहे ना उद्या. आत्ता ये, घरात ये.
नाही, मी
आल्यात मॅडम आता स्कूलमधून.
तुझे मम्मी पप्पा दादा तिकडं उद्या नाही, मम्मी मम्मी पप्पा ना बोलवलं, पप्पा नाही येत, तुलाच यायला लागला आता, तुलाच येत.
दादू कुठे आहे? दादू आईकडे गेला. पप्पा ओरडले त्याला. मग ते बघतो आम्ही दोघं डिसाईड करतो हा, कोणी येईल ते. ओके, हे आलेत मच्छी घेऊन, राणी मासे आणि बोंबील, ओले बोंबील.
तूच ये फक्त, तूच ये. मम्मा, मम्मी, मम्मा, ए
हा बोल.
मम्मी तुलाच बोलावलंय फक्त.
मला का ग
हा बोलवलंय, मीटिंग आहे उद्या.
मीटिंग आहे काय?
तर हे कोण शूट करायला?
तू काढायचं, मी नाही.
तू का काय तू
तुझं काम तू करायचं वीरा. कुठं ठेवायचे आणि शूज?
तुझ्या समोर
माझ्यासमोर? कुठे आपलं हे शूज रॅक कुठे?
इथं आहे.
मग ते ठेव जा तिथे.
थांब ना, होते. मी दोन जिंकले पण सगळे हरले.
काय हरले?
हे घे, बघ तू स्वतःच बघ, बघ बघ स्वतः, तू स्वतः बघ, बघ तू बघ, तुला बघायला लागेल.
पहिले कपडे काढा चला. काय बघू मी स्वतः? अच्छा ओके, बघते, बघायला लागेल ना. पहिले फ्रेश व्हायचं वीरा.
हे काय
तू स्पेलिंग मिस्टेक करते, वरती खालती वरती खालती लिहिते.
म्हणून तुला म्हणून तुला बोलवलंय.
तुला सांगितलेलं ना वन लाईन थ्री लाईनमध्ये लिहायचं, असं वरती खालती नाही लिहायचा. स्मॉल लिपी मिडल लाईनला असते, टी वरती असतो.
मम्मी तुला बोलवलंय उद्या, यायला लागेल तुला, यायला लागेल.
ओके ओके, येईन ना, येईन. उद्या मीटिंग आहे ना? ओके चालेल.
सगळे मम्मी पप्पा येणार आहेत.
ओके डन, मी येणार आणि पप्पा पण येणार. ओके
पप्पा नाही येत.
डन बोललो ना आता.
घे
चला फ्रेश व्हा पटकन, चला आम्ही फिशी करतो, उशीर झालाय आज वीरा.
घे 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 घे.
हे बघा वाटण काढून ठेवलंय, पटकन होऊन जाईल. आणि सगळी तयारी पण करून ठेवली. लसूण, कोथिंबीर आणि हा पीठ मिक्स करून ठेवलाय. तांदूळ, रवा आणि मसाले आहेत, हळद, मीठ असं एकत्र करून ठेवलं आहे. यांनी मॅरिनेशन करून घेतलं आहे. मॅरिनेशन करताना तेल घेतलेलं, हळद, हिंग आणि मालवणी मसाला आहे, मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि चिंचेचा कोळ वापरलेला त्यांनी हे करताना. हे बघा, हे बोंबील आहेत ना, ओले बोंबील. बाकीचं सगळं सेम घेतलेलं, फक्त आता सफेद असतो ना अंड्याचं बिंदमधलं, बिंद बाजूला ठेवणार आहेत, फक्त सफेद वापरणार आहेत त्याच्यामध्ये थोडं.
साधारण चार ते पाच चमचे, म्हणजे एकदम कडक होतात बोंबील फ्राय. अशी हेल्प असली ना की माझी बरीच कामं पटापट होऊन जातात, कारण ते आता लगेच मच्छी पण तळून घेतील. मी एकीकडे रस्सा होईपर्यंत ते पण होईल आणि भात मगाशीच घालून झालाय, तर त्याच्यामुळे पटकन जेवण होऊन जाईल आमचं. वीरा बसले दही खात, साखर दही खूप आवडतं तिला, स्कूलमधनं आल्या आल्या लागतं ते. आणि एकीकडे टी व्ही बघणं सुरू आहे.
आता दही,
वीरा जास्त शॉर्ट्स नाही बघायचे ग.
आता दहीमध्ये साखर आहे.
दह्यामध्ये साखर आहे. ओके, खाऊन घ्या. मी आणि पप्पा पटकन जेवण करतो. ओके, नंतर हे बघ मच्छी खाल्ल्यावर दही वगैरे खायचं नाही म्हणून तुला आधी दिलंय. ओके, काजू बदाम पाहिजेत. आता काजू बदाम खाऊन कसं होईल वीरा? मग देऊ दोनच भेटतील. Okay, only two. Done.
ती ती
Three. Okay okay ठीक आहे, चल जेवशील ना व्यवस्थित? ओके.
पाच दे मग जेवण मी.
काय
पाच देऊन जेवण.
थ्रीच्या वर एकही देणार नाही मी, नाही तर टू देईन बघ. One two three four five six seven eight. काय पाहिजे आता?
काजू बदाम पाच.
पाच काय? ओके ओके, चला जेवण झालेलं आहे. हे बघा मच्छी फ्राय करून झाले, एकीकडे रस्सा आहे आणि भात गरमागरम भाकरी आणि इथे आहे बोंबील.
दे दे. हे काय आहे मम्मा?
तुला आवडतात ना? सुरुवात. स्पेशल पर्सनच्या आवडीचं बेत आहे आज मस्तपैकी मच्छी, त्याच्यामुळे स्वतःच पटापट आता वाढून घेत आहेत. भूक लागली, अडीच वाजले आज आम्हाला जेवण होईपर्यंत, नाही तर दीडपर्यंत सगळं होऊन जातो. विराल पप्पांच्या पुढ्यात जेवायचं आहे. पप्पाच गल हां वाढले तरी नको बोलते, बोलते मला पप्पांच्याच पुढ्यात बसायचं. काय बोलले रे डॉक्टर? वियान गोळ्या दिल्यात काय?
काय?
कोणत्या जोशी डॉक्टरांकडे गेलेला का कोणाकडे गेलेला?
डॉक्टरांकडनं काकण दिलं. जुलाबची आहे, सर्दीची आहे.
बरं वाटतंय का आता?
एक होती तापाची आणि एक गुलाब.
जेव जेवायला वाढू तुला? हा, हे बघा विहान ड्रॉइंग काढतोय. विहान कोण काढतोयस? काय त्याचं नाव?
गोजो
गोजो सरोटो. आणि आधीची दाखव ड्रॉइंग काढलेली, नोबिता काढलेला ना. मला होतं मम्मा झालं स्टडी करून, मी आता ड्रॉइंग काढतो. आणि त्याला खूप आवड आहे ड्रॉइंगची. बऱ्याच हॉबीज आहेत त्याच्या, क्रिकेट, ड्रॉइंग, अजून
कबड्डी.
कबड्डी. ही ड्रॉइंग कंप्लीट झाली ना की स्टडी कर, ओके? क्लासला अजून अर्धा पाऊण तास आहे विहान, सव्वा चार वाजलेत. हां, थंडी आले,
भांडे का बोलली तू?
ए शेती आले माझी,
शेती पण नाही.
श्रीतेज आलाय आमचा, हो ना? किती दिवसांनी आला बाबू? हम्म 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 वीराला तर फ्रेश करते चल. ऑय गोंदी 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 माझी, ए माझी गोंदी. ह्याला एक गर्ल बोलल्यावर ना जाम राग येतो, मुलींसारखं नाही बोलायचं. श्रीतेज आहे मी, कोण आहे?
शेतीच
वीराला बोल फ्रेश हो पटकन चल. ती बघ तशीच बसली. हिची कंप्लेंट आली, शितू अभ्यास नाही करत
कधी कम्प्युटर आहे.
स्कूलमधना. उद्या मीटिंग आहे ना, मग हिचे हिच्यावर कंप्लेंट आहे.
मी तर उद्या मामा का जाणार आहे विराला, आता मार खायला लागल.
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
वीरा तुला मार खायला लागल. मम्मी पप्पाने घेऊन यायचंय.
हॅलो करा, hello hello hello, welcome welcome.
तू आज आपल्या तिथे जायचे वॉटर पार्क.
एक सायकल चालवते आणि वीरा जाऊन बसले टेंटमध्ये. वीरा काय करतेस तू?
मानते.
हे बघा सगळं असं मांडत बसते त्या टेंटमध्ये. आता दोघांना कशी जागा होईल या?
ही ही मा- माझी जागा आहे. हो सीतेश, तुला जागा करते आता मी इथं.
त्याला दादा कधी बोलणार ग?
दाद छोटू
ओके
ती माझ्या पप्पाने तुला इ- इ- इतकं समजवलं तरी पण मला शितू शितू बोलते.
हां बोल ना, मी मोठा आहे तुझ्यापेक्षा, मला दादा बोल.
आ- आपण जर फायटिंग करायला गेलो तर मी जिंकीन, विवीरा हारणार.
का तुझ्यात बॉडी आहे म्हणून?
हा, माझ्यात मी मी वीरेपेक्षा मोठा आहे.
हे बाई, हिला अजून घेतलंय तेवढं पण कमी झालंय, सगळंच घेऊन चालले.
मी वीरेपेक्षा मोठा आहे म्हणून माझे एवढी बॉडी आहे.
वीरा एवढं सगळं ठेवून तुम्ही दोघं कसे बसणार रे?
अरे बसू शकतो आम्ही.
आता बघा हा काय करेल, जाऊन स्वतः ठोकेल आणि नाव माझा.
या मम्मीनी हा बघ तुझ्या मम्मीनी.
ए ए ए हळूहळू. ए नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही. असं लक्ष ठेवायला लागतो ह्यांच्याकडे. लगे दोन मिनिटात मस्ती होते. हे
मग हा हा काय तू तुझा घ- घर आहे इथं हा तुझा पण माझा पण नाही. नाही, तो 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 माझा नवीन आणलेला.
मस्ती. ए ए ऐक, दोघांना दोन आणणार आहेत. तुझा बर्थडे ना आता शितू.
हा, मग माझा बर्थडे आला तर तुला मी किलो देणार आहे, फक्त विहानच देणार बघ. मी तुझ्यासाठी पण आणणार आहे, माझ्यासाठी पण. हा, वेगळं आणणार.
ह्यांचा असं चालूच असतो, मस्ती पण होते.
गरमी होते, फॅन लाव.
हो लावते लावते. थंडी नाही वाजत का तुला? थंडी किती आहे बाबू आता?
मम्मा
हा लावते, थांब लावते. हिला थंडी वाजते, त्याला गरमी होते. काय चाललंय हे?
गरमी गरमी.
ओके थांब लावते फॅन.
तू काय बनवशील?
मी ना मगाशी विरा उठलेली तेव्हाच लगेच चपात्या करून घेतल्या.
मी पण मला तुला रेड पाहिजे मला रेड पाहिजे.
मच्छी दुपारची आहे आणि ह्या दोघांकडे लक्ष द्यायला लागेल मला, कारण कसं आहे टेंटमध्ये पण मस्ती होते यांची.
मी स्पायडरमॅन बनवून आता मी इथून इथून करू. हा, तू इथून कर.
आणि वेळ आहे म्हणजे सगळं काम झालेलं आहे म्हणून मी थांबले इथे, नाही तर यांना बाहेर खेळायला सांगितलं असतं, कारण मग कधी कधी ना लक्ष चुकून मस्ती होते, काय काय उद्योग करतात.
अरे चुका झाला, चुकीचा झाला. चल शिकायचा दोन कर. ही बघ, हिने मला मारलं विराने असं बुक्क्यात.
बुक्कीत बुक्कीत टेंगुळ.
चल मिनिटात दे ना तुला मी.
हिने ड्रॉइंग बुक घेतले. आणि शितू तू काय करतोयस?
मी तर हल बनवत आहे आणि मी स्पायडरमॅन
क्ले नाही, क्ले घेतोयस तू?
नाही,
हल्क काढतोय बोल मग.
मी हल काढतोय बघ, मस्त काढली ड्रॉइंग बुक ह्याच्यावर काढली विराचं झालं तर असा असतो.
ड्रॉइंग बुक कुठे आहे तुझ्याकडे? ओके ओके करा, मी आहे इथेच, मस्ती नका करू फक्त.
मी काय पण म्हणते. ठीक आहे, थांब, तुम्ही बघा, मी गणपती बाप्पा काढणार.
काय करतेस वीरा? असंच तू गणपती बाप्पा. तुला ऍपल आणि ट्री काढायला शिकवलं ना, ते काढ.
असं असतो. हे ग्रीन कलर घे, ग्रीन कलर असं शेप असतो घे, ह्याच्यावर मार आणि मला दे. अरे शिकतेच ऍपल रेड कलर.
मग ऍपल काढ ना, हे काय काढतेस? असं नाही अगं हळू हिला काढ.
असं कोण बनवतो, असं कोण बनवतो?
काही काढत बसते ना शितू.
हे बघ बकरी आहे.
काय बकरी. कंटिन्यू ह्यांची दोघांची ना मस्ती चालूच असते. आणि काय चाललंय महाराज? ओ महाराज,
महाराज आहे तो, महाराज की. मी पडलो.
अरे बापरे, पडलं पडलं आमचं पिल्लू.
पडलास? उठ उठ उठ. पिल्लू का पडलीस?
पिल्लू माझी सोना, माझी बबडी.
तुझ्या आता
नाही रे आमचं शीतेज आहे, शीतेज शीतेज शीतेजचा आता बर्थडे आलाय पुढच्या महिन्यात. शितू आमचा दादू आलाय बघ, किती पसारा काढलाय बघ या दोघांनी.
सुट्टी घे ना उद्या.
सुट्टी आहे, पसारा बघ वियान.
मी मी नाही काढलं, फक्त विराने काढलंय.
तिघांची सुरू आहे मॅगी पार्टी. वियानची खाऊन पण झाली.
तू नाही येत आमच्याकडे.
शितू तुला आवडली?
येईन ना, नको येऊ, नको येऊ, नको येऊ, नको येऊ.
झाली भांडणं. आणि याला चालले घाई, कारण त्याला जायचं बाहेर खेळायला.
वीरा खूप स्लो खाते यांच्यात. तर चला, टी व्ही बघत खाणं सुरू आहे आणि मस्ती पण सुरू आहे. आता दादू आलाय आमचा, त्यांच्याकडे लक्ष पण देईल आणि अभ्यास पण घेईल यांचा.
पंढरीशी पडके हा पंढरीशी पडको आहे.
फडके.
ये ये पंढरीशी पडके दिमाल वल्ला दिल वल्ला सकल.
तर चला, ह्यांना काहीतरी खायला देते मी करून आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते.
ए
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
पंढरीशी पडके दिगल वल्ला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट
काळजी.
बडा बडा
करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
Bye bye.
Bye Bye. Veera, bye कर लवकर.
बाय.